नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे माजी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ममता बॅनर्जी. मित्र हो, श्रीमान अनंत अंबानी यांच्या विवाहाप्रित्यर्थ पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी काल मुंबईत होत्या. या मुक्कामात त्यांनी शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. शरद पवारांनी त्यांना विठ्ठलाची, श्री विठ्ठलाची मूर्ती भेट दिली. आषाढी एकादशीचा माहोल आहे त्यानिमित्तानं. आता पश्चिम बंगालमध्ये रामकृष्ण परमहंस असे होऊन गेले की ज्यांनी मी ईश्वराला प्रत्यक्ष पाहिलेला आहे, जसं मी तुझ्याशी बोलतो तसं मी ईश्वराशी बोलतो असं रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना सांगितलं आहे. आणि इथे महाराष्ट्रात तर विठू माझा लेकूर बाळा संगे गोपाळांचा मेळा असंच आहे. विठ्ठलाचं कामच मुळी भक्तांना सर्व प्रकारे सहाय्य करणं, त्यांच्या दैनंदिन कामात वाटेकरी होणं, त्यांच्या श्रमाचं, हे विठ्ठलाचं कामच आहे. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये साम्य आहे. आश्चर्य एवढ्याच गोष्टीचं वाटतं की शरद पवार मुख्यमंत्री असताना, केंद्रात मंत्री असताना त्यांचं हे विठोबावरची भक्ती अशी दिसून आली नाही. अर्थात अनेक लोक निर्गुण निराकाराची भक्ती करतात आणि भक्तीचं प्रदर्शन करायला सगळ्यांनाच आवडतं असं नाही. पवार त्या कोटीतले कदाचित असू शकतात, पण पवारांचा नेमका विठ्ठल कुठे दडलेला आहे हा एक आता संशोधनाचा विषय होऊ शकतो. ममता बॅनर्जी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटायला गेल्या. उद्धव ठाकरे नंतर म्हणाले पत्रकारांना की त्या मुंबईत आल्यानंतर मातोश्रीवर त्यांची खेप ठरलेली असते, आमचं बहीण भावाचं नातं आहे. आणि ममता बॅनर्जी असं म्हणाल्या की मी पुढच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांच्यासाठी प्रचार करण्याकरता मुंबईत येणार आहे, महाराष्ट्रात येणार आहे. कारण मला त्यांचं कौतुक वाटतं, अभिनंदन वाटतं, त्यांचं सरकार गेलं, त्यांचा पक्ष गेला, त्यांची निशाणी गेली, त्यांचा ध्वज गेला, तरीसुद्धा ते घाबरले नाही. तो टायगर आहे असं त्या म्हणाल्या. ममता बॅनर्जी उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हणाल्या तो टायगर आहे. आता एवढ्यापुरतंच आपण पाहू. टायगर हा गर्जना करतो. गर्व से कहो हम हिंदू आहे असं जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा तो गर्जना करतो. पण सारखं मी हिंदुत्व सोडलेलं नाही बरं का, सांग मी हिंदुत्व सोडलेलं नाही अशी जो बचावात्मक भूमिका घेतो तो वाघासारखी गर्जना करू शकत नाही. मग उद्धव ठाकरे काय करतात? ते येता जाता मोदींना शिव्या देत असतात. याला भुंकणं म्हणतात, याला गर्जना म्हणत नाहीत, याला वाघाची गर्जना नाही म्हणत, याला कुत्र्याचं भुंकणं म्हणतात. अर्थात आत्ता हा जो फरक आहे तो ममता बॅनर्जींना सोयीचा नाही, त्यामुळे त्या मान्य करणार नाहीत. ममता बॅनर्जी आणखीन काय म्हणाल्या ते पाहू. त्यांना पत्रकारांनी असा प्रश्न विचारला की 25 जून हा संविधान हत्या दिन म्हणून मोदी सरकारनं पाळायचं ठरवलंय, देशव्यापी निषेध दिन म्हणून, त्याविषयी तुमचं मत काय? त्या म्हणाल्या आणीबाणी वाईटच होती आणि मी आणीबाणीविरुद्ध लढलेली आहे, पण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी ज्या पद्धतीनं कारभार करतायत ती इंदिरा गांधींच्या आणीबाणीपेक्षा भयंकर आणीबाणी आहे आणि त्याला विरोध करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, ते मी करणार आहे. एकच गोष्ट लक्षात मी त्यांच्या आणून देऊ इच्छितो ममता बॅनर्जींच्या, की त्या जे म्हणाल्या की मोदी सरकारचं एकंदर कारभार किती भयंकर आहे मोदी सरकारचा आणि त्याविरुद्ध मी लढणार आहे, हे त्यांना इंदिरा गांधींच्या आणीबाणीमध्ये म्हणता येत नव्हतं. तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर पूर्णपणे बंदी होती, तुम्हाला न्यायालयात दाद देखील मागता येत नव्हती, तुमचा गळा पूर्णपणे आवळलेला होता आणि सामान्य माणसाचाच नव्हे तर जयप्रकाश नारायण यांना सुद्धा इंदिरा गांधींनी कारागृहात किंवा इंदिरा गांधींनी त्यांना शिक्षा करायचं सोडलं नाही, त्यांनी कोणालाही माफ केलं नाही. मोदींच्या काळामध्ये तुम्ही मोदींवर टीका करू शकता वाटेल ती. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे मोदींविरुद्ध जे बोलतात ते आणीबाणीत त्यांना इंदिरा गांधींविरुद्ध बोलता आलं नसतं.
मोदींच्या विरुद्धात ममता बॅनर्जी जे बोलतात किंवा राज्यपालांच्या विरुद्ध त्या ज्या वागतात, तसं त्यांना इंदिरा गांधींच्या काळात सरकार असताना वागता आलं नसतं. हा फरक त्यांनी लक्षात घेतला की मग त्यांना इंदिरा गांधींची आणीबाणी आणि मोदींची आणीबाणी नाहीच आहे, पण जर असली तरी त्याची तुलना त्यांना करता येणार नाही. आता हे संविधान जे आहे, 25 जूनला संविधानाची हत्या झाली. एकदा नीट हा विषय समजून घेतला की मग ती हत्या आहे हे आपल्याला कळतं. सुधांशू त्रिवेदींचं मी एक कार्यक्रम बघितला टीव्हीवर. त्यांनी कितीतरी उदाहरणं देऊन इंदिरा गांधींच्या आणीबाणीत केवढं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, कामगारांच्या एकंदर न्याय या संकल्पनेवर, सामाजिक समता या संकल्पनेवर आणीबाणीत केवढे मोठे प्रहार करण्यात आले होते ते दिसून येतं. मला आणखीन एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे. तो मुद्दा असा की संविधान हे दोन प्रकारचं असतं. एक लिखित संविधान असतं आणि एक अलिखित संविधान असतं. आंबेडकरांनी जी घटना तयार केली ते आपलं लिखित संविधान आहे, पण अलिखित संविधानसुद्धा भारताचं आहे. दोन माणसं, एक पुरुष आणि एक स्त्री लग्न करते त्यावेळेला त्याची नोंद सरकार दरबारी करावी लागते. ती त्या लग्नाची लिखित घटना आहे. पण नवरा बायकोनी घरी कसं वागावं, आई वडिलांशी सासू सासऱ्यांशी कसं वागावं, मुलं झाल्यानंतर मुलांचा प्रतिपाळ कसा करावा, याची काही लिखित संघटना भिंतीवर लावून ठेवून आई वडील वागत नाहीत. ती अलिखित संघटना ती हृदयातून यावी लागते. आपल्या मुलांचं, आपल्या आईवडिलांचं काय आपले संबंध आहेत हे न सांगता कळावं लागतं. ती अलिखित घटना आहे. तशी भारताची अलिखित घटना काय आहे? हे हिंदू राष्ट्र आहे, ही अलिखित घटना आहे. या देशात हिंदूंची बहुसंख्या आहे म्हणून या देशात लोकशाही आहे, ही अलिखित घटना आहे. हिंदू जेव्हा राज्य करतात तेव्हा अगदी पहिल्या शतकापासून हे सिद्ध झालेलं आहे की हिंदूंचं राज्य हे धर्मनिरपेक्षच असतं. जरी हिंदू हे हिंदू धर्माचे अभिमानी असले तरी हिंदू धर्मात जे अनेक पंथ आहेत त्यातल्या कोणत्याही एका पंथाला धरून हिंदू राज्य नाही करत. एकाच घरामध्ये हिंदूंच्या शैव, वैष्णव, लिंगायत अनेक पंथांचे लोक, नाथपंथीय गुण्या गोविंदानं नांदत असतात. ही हिंदूंची अलिखित घटना आहे. या देशाची संस्कृती हिंदूंच्या ऋषी मुनींनी घडवली आणि म्हणून जगाला अत्यंत उदात्त अशा संकल्पना, सहिष्णुता, सहजीवन, दुसऱ्याला मान, अंतिम सत्याचा शोध घेण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला देणारा हिंदू धर्म हा जगातला एकमेव धर्म आहे. ही हिंदूंची अलिखित घटना आहे. या घटनेलाच शरद पवार, मोदी, शरद पवार, मोदी नव्हे, शरद पवार, ममता बॅनर्जी, त्या दिदीमुळे मोदी माझ्या तोंडात आला. शरद पवार आणि ममता बॅनर्जी विरोध करतायत. का विरोध करतायत? तुम्ही लिखित घटनेच्या विषयात वादंग निर्माण करता, पण अलिखित घटनेमध्ये जे अनुस्यूत आहे त्याला विरोध करताय, त्याची हत्या करण्याचा प्रयत्न करताय. अहो ममता बॅनर्जी, तुम्ही हे सगळं का करताय? शरद पवार हे सगळं का करताय? शरद पवारांचा आणि ममता बॅनर्जींचा विठ्ठल कुठे लपलेला आहे? तो त्यांच्या मतपेढीत लपलेला आहे. पश्चिम बंगालचे सर्व सीमावर्ती जिल्हे हे हिंदू बहुल नाहीत. हिंदूंची लोकसंख्या तिथली केव्हाच घटलेली आहे. मग जे कोणी तिथे आहेत त्यांच्या बळावर सत्ता राबवायची हे धोरण असल्यामुळे भारताची जी अलिखित घटना आहे की हा देश हिंदू बहुसंख्याकांचा आहे, हे हिंदू राष्ट्र आहे, ही हिंदू संस्कृती आहे या देशात, त्याची हत्या हे लोक निर्लज्जपणे प्रतिदिनी प्रतिक्षणी करत असतात. आपण सगळ्यांनी त्याची दखल घेतली पाहिजे. आणि मग जे ममता बॅनर्जींना लाडकी बहीण म्हणतात त्यांनीसुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मग त्यांनी जर लक्षात घेतलं तर त्यांना वाघाप्रमाणे डरकाळी फोडण्याचं धैर्य येईल, नाहीतर ते जे काही करतात ते भुंकणच असेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.